बुवा, तुमचं लक्ष असू द्या गवळणीकडे आणि तुमचंही लक्ष असू द्या. बघा काय म्हणायचंय, कान्हा थराव चढतोय थर, झाल्या तंगड्या याच्यावर. मग पेंद्या सांगतोय हो गाव भर, तो पेंद्या तो पेंद्या सांगतोय हो गाव भर, पाय पडला कानाच्या दांड्यावर. क्या बात है. कान्हा थराव चढतोय थर, झाल्या तंगड्या याच्यावर. बघा माझ्या या गवळणीचा असा अर्थ आहे की बुवा, कान्हा आणि सवंगडी हे चोरी करायला, दही दूध खायला राधेच्या घरी आलेले असतात, बरोबर की नाही? मग राधेच्या घरी आले असताना ते जे थरावर थर चढतात आणि दहीहंडी काही एका दमात लागत नाही, बरोबर की नाही? हा, तर थरावर थर चढत असताना त्या कानाचा तोल जातो आणि त्या कानाच्या ढेंगावर होतात आणि मग त्या ढेंगावर झाल्यावर ती हंडी फोडायला कानाच्या हातात दांडू असतो, बरोबर की नाही? सोट्या, कोकणकर दांडू सोट्या माहितीये ना? हा, तो सोट्या असतो त्याच्या हातात. मग तो जो पडतो काना, तो दांडू त्याच्या हातात ना कुठंतरी पडतो आणि त्या सवंगड्यातल्या एका सवंगड्याचा पाय कानाच्या दांड्यावर पडतो. एवढाच काय तो विषय हाय. नाहीतर मग या तुरेवाल्या बुवांना त्यांच्या पहिल्या बारीला येताना गोट्या, सोट्या, दांडू, लांडू घेऊन यायची सवय आहे.
अगं बाय.
हा बुवा, जर त्या सोट्यानी गोट्या तुमच्या बाहेर निघाल्या तर त्याचा कुस्कूर करून नाही टाकला तर माझा पण नाव बुवा साक्षी शिंदे नाही. तुझं मग असं वांदा करीन ना बुवा, सोडूनच दे मग सगळं. हा घे रे.
कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. मेंढ्या सांगतोय हो गावभर, मेंढ्या सांगतोय हो गावभर, बाई माझ्या कानाच्या दांड्यावर. कान्हा थराव, कान्हा थराव, कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. लावता पैस पेंड्यात बळ, कान्हयाला जमल काय? नाही थोर हा कमजोर, याचा खालचा उठत नाही. लावता पैस पेंड्यात बळ, कान्हयाला जमल काय? नाही थोर हा कमजोर, याचा खालचा उठत नाही. कान्हा झालाय हो म्हातारा, कान्हा झालाय हो म्हातारा, बघा पडला तोंडावर. कान्हा थराव, कान्हा थराव, कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. कान्हा थराव चढतोय थर, लाया तंगड्या याच्यावर. लागता पोर चिडवाया, हा लागतो या रडाया, नाही दम या हातात, हा फुकटचा मारतो बडाया. लागता पोर ही चिडवाया, हा लागतो या रडाया, नाही दम या हातात, हा फुकटचा मारतो बडाया.
कान्हा थराव कान्हा थराव कान्हा थराव कान्हा थराव लावतोय थर झाल्या तंगड्या याच्यावर. कान्हा थराव लावतोय थर झाल्या तंगड्या याच्यावर. कान्हा थराव चढतोय थर झाल्या तंगड्या याच्यावर.